अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
अभी मजा आएगा ना।
तसे बी वाईड अँगलचे डोळे उघडले.
नमस्कार मित्रांनो, welcome आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग चॅनलमध्ये, व्लॉग विथ सार्थकमध्ये. आणि आज आपल्यासोबत आहे,
ए, नाव चेंज केलेलं आहे.
व्लॉग विथ सार्थकच केलं आहे ना.
हाऊस.
आता आपल्यासोबत आहे ऋषिकेश हिरे भाई. त्यांनी आता ठेवली
Italian beard with Maggi style of curly case hair with on
Italian beard ठेवलेली आहे. हां, रोज शॅम्पूच्या पुढे संपवू राहायला क्लिनिक प्लसची मोकार ब्रँडिंग करतो.
Indian face. कसे दिसतं सांगू शकता तुम्ही.
आणि भाऊ आलेले आता रशियावरून खास पेपर द्यायला बीडला.
कालच रशियावरून आलो.
बीडला आता आम्ही चाललो कड्याला पेपर द्यायला आणि ऋषीने खास बिअर ठेवली त्याच्यासाठी.
हां, इटलीला गेलेलो होतो ना, मग तिथं इटालियन स्टाईल करून आलेलो आहे. आता पेपरसाठी स्पेशल आलेलो आहे.
आता आम्ही आलोय एखादे आपलं गणित चौकून तयार CBSच्या बस स्टँडवर, महामार्गावर.
हां, म्हणजे आमच्या 50-50 लाखाच्या 3 आणि 3
या सगळ्या आमच्या गाड्या आहे.
सीधी बात, सबकी उल्टी गिनती चालू।
7
एक सकाळी सकाळी आम्हाला एक दलिंदर भेटला होता, त्यांनी स्कॉर्पिओ घेतलेली होती, पण 25 लाखाची.
9 25 लाखाची.
पण आम्ही एवढ्या मोठ्या गाडीत फिरतो तरी आम्हाला माज नाही, तो मागून हॉर्न देत होता आमच्या गाडीला.
बात तो सही है। <laughs>
तर तुम्ही सांगा, हे योग्य आहे का अयोग्य आहे म्हणून?
आणि आमच्या गाडीला म्हणजे आम्ही बी कोणत्या गाडीत होतो, एर्टिगामध्ये येत होतो, तिला हॉर्न देऊ राहिलो होतो.
हा, त्या गाडीला हॉर्न देत होता. आत्ता आत्ता स्कॉर्पिओ आहे नवीन नवीन.
आयला इथं 50-50 लाखाच्या 1 1 2 3 4 5 6 7 8 9 गाड्या उभ्या आहेत, तरी आम्हाला गर्व नाही गर्व. इनमीनची 25 लाखाची गाडी घेताना एवढं दाखवता का? पेट्रोल टाकायला पैसे राहते नाही, चालले तिथे वायफर चेंज करायला पैसे राहते नाही.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
आता आम्ही चाललोय गावाला. आजपासून गावाकडचे ब्लॉग कंटिन्यू होतील.
बस.
करतो पुढचा ब्लॉग कंटिन्यू. Bye bye. मित्रांनो, आता आपण बसलोय गाडीमध्ये पंढरपूर ते मिरजगावपर्यंत.
वैतागवाडीच्या गाडीत बसलेलो.
ऋषीभाई बी बसलेले आहे. आणि आता तुम्ही हे बघा, बघू शकता मोकार गर्दी आहे आज.
मगर गर्दी आज.
मागच्या वेळेस आम्ही गाडी रिकामी करून घेऊन गेलो होतो, आमच्यामुळे कोणाचे धंदे होत नाही.
मागच्या वेळेस.
<laughs> आपण काय रे, काय आपण
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आपण पण होती
बनवती आम्ही, त्याच्यामुळं. आता आमचा एक मित्र तुम्ही बघू शकता तिकडं, डॉगेश भाई. डॉगेश भाई, ए भाई, आत्ता होती, गायब झाली.
दोघीच होती.
हां, ती पाहिजे तिकडं. नाही.
भाऊ, काच उघड ना.
तर आता करू पुढचा ब्लॉग कंटिन्यू. आम्ही हम निकल पडे हमारे गाव के और डेस्टिनेशन के और.
डेस्टिनेशन के और
हे बघा, डेस्टिनेशनमध्ये चाललोय आम्ही.
the last destination, the last destination. हमारे पास वसूली भाई आ रहे समीर भाई.
वसुली भाई आता आहे आमच्याकडे. हे आमचे आजचे वसुली भाई आहेत.
कैसा?
फिर मार नहीं खाएगा तू?
दरवेळेस चेंज होता. आता आम्ही चाललोय मित्रांनो गावाकडे आणि पुढचे ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू येणार. तर ज्यांनी अजून लाईक केलेलं नाही, शेअर केलेलं नाही, सबस्क्राईब केलेलं नाही, त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझे मोकर केस उडता, कारण की मी आज क्लिनिक प्लसच्या शॅम्पूने आंघोळ केलेली आहे आणि लोक साबणाने आंघोळ करतात, आम्ही शॅम्पूने आंघोळ करतो, क्योंकि मुझे पता है.
आंघोळ केलेली, बिना पाण्याची आंघोळ केली, बिना पाण्याची आंघोळ केलेली.
क्योंकि मैं जानता हूँ, जो पानी से नहाएगा वो लिबास बदलेगा, जो पानी से नहाएगा वो लिबास बदलेगा, जो पसीने से नहाएगा वो एक दिन इतिहास बदलेगा, इतिहास बदलेगा.
मी आलो आता सिन्नरमध्ये आणि हे बघा आजचं सीन मॉर्निंगचं.
हा चांदमामा दिसतो, कुठं गेला चांदमामा? चांदमामा
हे बघा मॉर्निंग सीन आहे आणि हे सकाळी सकाळी लोक चालले आहेत कामाला. हे ट्रकवाले भैया जा रे. मध्ये आमच्या बसमध्ये झोपाळे बाबा आलेले, डायरेक्ट उठून आलेलं आहे. तुम्ही मजा बघा त्याची.
पण लागलेले नाही का? झोप रे.
आप्पा टेक्नॉलॉजी. हय हय, फक्त खाली लोळायचं बाकी आहे आता.
कॉफी बिफी आहे का रे? का रे? ए मित्रा, अरे काय नाव आहे?
संगमनेरला.
जोर से बोलो.
जोर से बोलो जय माता दी. हे बघा संगमनेर बस स्थानक. आणि अभी हम जाके आए वॉशरूम को और अभी हम जा रहे हैं मिरजगांव.
आम्हाला दोघांना तेच काम.
और वो जो एक कौन होता है भाई तो पोट्टे
एक पेटी भेटला होता आम्हाला. पेटी, पेटी म्हणजे माहिती आहे का? धर रे एक मिनिट. पेटी म्हणजे 2 in 1 राहतो तो. म्हणजे त्याला आहे ना, त्याला तो माणूसच होता, पण माणसाला माणूस आवडतो अशी गंमत आहे. पेटी म्हणजे काय?
नाही नाही, पंढरपूर चालली माझी सर नाशिक आहे का?
माचीस? काय बोललो? माचीस? नाशिक. मला माचीस ऐकायला आलं त्यांच्या, तेच वाटू राहिलं मला.
तर आम्ही आता चाललोय मिरजगावला और करेंगे अगला ब्लॉग कंटिन्यू. Bye bye. आता आलोय जेवायला. आमची कितीची गाडी रे?
2 नंबर.
किती लाखाची गाडी?
50 लाख, 50 लाख, 50 लाख, 50 लाख, 2 करोडच्या गाड्या होतो.
50 लाखाची गाडी आहे. आम्ही उभे आहे आता, बसलेलो आहे आम्ही जेवायला.
सगळ्यांना पार्टी देऊ राहिलो आम्ही इथे.
सगळ्यांना पार्टी दिली आहे गाडी घेतली म्हणून.
अरे 35 लाख का तो हमारा इन्वेस्टमेंट है, तो 36 लाख का घाटा कैसे हो गया?
आणि आपले ऋषीबाई बसलेले आहे.
हॉटेलवाले काका बी आपले. सगळ्यांना पार्टी आज. 50 लाख, 50 लाखाच्या 4 गाड्या. लवकर द्या, नाही तर आमचे काका पळून
आता जेवण बिवण करतो आणि करतो. मंडळी आम्ही आलोय आता मिरजगावच्या बस स्टँडवर. जसं तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे मिरजगावचं बस स्टँड आहे. आणि आता आम्ही चाललोय घरी. आता करतो जातो आता ब्लॉग कंटिन्यू. ब्लॉग नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सरप्राईज करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बॉईज, सबस्क्राईब.
पाहिलं का कपडे उतरव राहिला ते बा, अर्ध्या रस्त्यात कपडे उतरव राहिला. ये जा रही हमारी बस, हमें छोड़ के जा रही बस. हे बा.
लालपरीत होतो आपण.
हा, लाल परत होतो ना. कपडे उतरव राहिला आणि त्याचे सामान माझ्याकडे दिलेले. काय गद्दारी करू राहिला रे.
इकडचं आम्हाला भेटली आता गाडी आणि आता आम्ही चाललोय. एका काकांनी आम्हाला लिफ्ट दिली. ऋषी भाऊ आता आवरताय कपडे बिपडे आणि आता आम्ही चाललोय आता घरी.
खाली टेकू राहिला.
आता करू पुढचा ब्लॉग कंटिन्यू. बाय बाय. आपल्याला आता काकांनी हे दिलं, काय म्हणतं, लिफ्ट दिली, काय लिफ्ट दिली. आम्ही चाललोय.
काय लिफ्ट त्याला नाही म्हणत, लिफ्ट नाही म्हणत त्याला.
त्यांनी आम्हाला आधार दिला. आणि हे बघा आमच्या गावाकडचं वातावरण मित्रांनो, एकदम हरा हरा हराभरा वावर आहे.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
आणि आता आम्ही चाललोय घरी, थोड्याच वेळात घरात पोचू आम्ही.
थोडा थोड्या वेळात म्हणजे कमीत कमी अर्धा तासात.
तर आपल्या शेतात गेलो का कंटिन्यू करतो ब्लॉग.
थांब एक मिनिट. थोड्याच वेळात म्हणजे थोडा अर्धा तास, थोड्या अर्धा तासात पोहोचू आम्ही. मला थोडं दाखवून घे.
ऋषीच्या पप्पांचा फोन आला आहे, त्याचं काहीतरी काम चालू आहे. हे बघा हा सीताफळाचा बाग लावलेला आहे पूर्ण. आणि आता आम्ही जाऊ घरी, करतो ब्लॉग कंटिन्यू. आम्ही आलो आता वरती आपल्या गावाकडं, गावाच्या इथं घराकडं. आपल्याला रस्त्यात भेटला टायगर, पण टायगर कुठे गेला? मुशरत
ऊसाच्या फड्या.
उसाच्या फड्यात गेला या. हे बंडू भाऊ आहे. आणि आम्ही चाललो आता घरी. असं आहे करा. हे बंडू भाऊ आहेत. हे बघा हे त्यांचं आहे पूर्ण. मग आपण जिथून येतो ते बी त्यांचंच आहे घर. काय म्हणता, चला या ना मग वरती. फार चालूच काय? हा हा, नाही लवकर आलो होतो पण मिरज गावामधून यायलाच काही भेटलं नाही, त्याच्यामुळं चला येऊ का? आम्ही चाललोय. तेव्हा तो टायगर तुम्हाला दिसत असेल.
ऐसा ऐसा भाग रहे,
आम्ही आता चाललोय.
ऐसा ऐसा भाग रहे हो,
कसा
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
ऐसा भाग रहे हो.
असा टायगर चाललाय आता, ऋषीचं म्हणणं आहे.
मी रस्त्याने गाड्या भेटत नव्हत्या. याला मी एक आयडिया दिली होती, म्हटलं असं चालू, म्हटलं असं असं.
एक तरी गाडीवाला थांबला असता.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे.
पण मग गाडीवाला कन्फ्यूज झाला असता, नेमकं या पायाने लंगडा की या पायाने लंगडा आहे असं. नंतर परत एक आयडिया आले, म्हटलं असं चालायचं असं. दोन तीन गाड्या तरी थांबल्या असत्या. पण म्हटलं जाऊ द्या, काही करत नाही आपल्याला असं नकली चाळे करायची, ही स्कीम द्यायची.
तर आम्ही आता पोचलोय, चाललोय आता घरी.
तर नंतर सार्थक ऐक ना, थांब, चालू ठेव.
बाय बाय. नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो होतो आता हे करायला, काय म्हणता, मोटर बंद करायला बाबांसोबत. आणि हे बघा, हे काय बदकं आणि तो आपला पांढरा बगळा आहे. आणि इथं फुल वाळू माफिया चालू आहेत. आता आपण जाऊ घरी आणि करू आजचा ब्लॉग कंटिन्यू. Bye bye. नमस्कार मित्रांनो, आता आपलं झालं आहे जेवण वगैरे. आता ऋषी बसल्या पांघरून घेऊन, थंडी वाजते त्याला म्हणून मी बी टोपी वगैरे घातली. आणि हा बघा आपला टायगर बसलेला आहे आणि हा आपला छोटा टायगर आहे जो आता जेवण चालू आहे त्याचं. चला आता जेवणाला दिलं आहे आणि आजचा ब्लॉग आपण इथंच स्टॉप करूया उद्यापासून ब्लॉग कंटिन्यू. Bye bye. ज्यांनी कोणी अजून लाईक केलेलं नाही, शेअर केलेलं नाही, सबस्क्राईब केलं नाही, त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.